मित्रांनो, आज एक प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटली. आपल्यासोबत चाचा आहेत, सुट्टी मेकर आहेत, दोन ताई आहेत. बकासूरवरती किती प्रेम आहे, म्हणजे बैलगाडा क्षेत्रामध्ये लेडीजचं देखील पदार्पण आपल्याला बघायला भेटतं. चाचा नमस्कार.
नमस्कार.
चाचा, कशी पळाली आज गाडी?
चांगली पाहिली, एक नंबर पाहिली गाडी.
सोबतचे पण आपले नंदी आपलेच होते?
हो, ते पण गाडी आपलीच होती हो.
चाचा, मुंबई बिंजोडमध्ये बकासूरला कुठेतरी ना म्हणजे बॅड लक होता असं, म्हणजे जास्त विजय नव्हता होत. आज तुमच्यावरती ती जिम्मेदारी होती.
हो.
वैभव दादा, मोहिल दादा यांची पण एक विश्वास होता तुमच्यावर.
होता.
कसं काय म्हणजे हँडल केलं तुम्ही हे संपूर्ण लोड?
आणि मग गाडी घाटावर पण पळते नाहीच.
बरोबर.
हा, मग आज पण इथं चांगली पाहिली आज गाडी.
दादा, ही गाडी आपल्याला पलवताना म्हणजे असं काय वाटतं मनामध्ये, म्हणजे हे धास्तीच नसते मनामध्ये?
हो, नसते, अजिबात नाही, भीतीच वाटत नाही काही पळताना गाडी.
या प्रेक्षकांच्या गर्दीबद्दल काय सांगाल? जेमतेम 2-3 हजारापेक्षा जास्त पब्लिक जशी म्हणजे शर्यत झाली ना तेव्हा आली आणि आता फक्त 10-12 हजार लोक झालेली आहेत.
हो.
प्रेम आहे ना का बकासूरवरती?
हो.
आज तुमच्या सोबत बघताय या दीदी वगैरे आलेले आहेत, यांना पण किती बकासूरवरती तुमच्यावरती प्रेम आहे?
हो, आहे,
आता तुम्ही बोलत नव्हते, ते ताईंनी सांगितलं म्हणून.
खूप खूप आहे प्रेम. हा, बोला, हो, हो.
बरोबर का नाही? काय सांगाल बकासूर फॅन बद्दल किंवा यांच्या प्रेमाबद्दल?
फॅनचं आभार आहे आपण. फॅन आपल्याला आज भरपूर साथ पण दिली आज एक नंबर, त्यामुळं गाडी पण पाहिली आज.
गाडीवरती तुम्ही बसलेले होते, पण सुट्टी मेकरचा कुठे ना कुठे हात मोठा असतो, कारण का एका सेकंदाचा हा, काय बोलताय सुट्टी मेकर बद्दल?
हा, असतो, असतो, असतो. सगळ्याचा आशीर्वाद असतोच की पाठी. सुट्टी मेकर पण काय ते ते आता रोजच करते ना सुट्टी.
कोण होते सुट्टी मेकर?
मोहिल होता.
ओके, सुट्टी मेकर वा, मस्त. म्हणजे सुट्टी मेकर. ओके, आता आपण दादा. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा ना तुमचं.
माझं नाव विनोद फौजी. आपलं फौजी फूड कॉर्नर हॉटेल आहे, आपल्याला माहित असेल. आपण एकदा पाठीमागच्या किकवी मैदानामध्ये भेटलेलो आणि बकासूरचा विजय आपल्याला पाठीमागून कळतोच.
बरोबर. नक्कीच आता मोहिल शेठ आणि बकासूर वगैरे चाललेले आहेत, एक जल्लोष आपल्याला बघायला भेटतोय.
बरोबर आहे.
दादा, काय सांगाल, सुट्टीला कसं काय होतं बकासूर म्हणजे?
सुट्टीला एकदम शांत उभा राहिलेला आणि पब्लिकांनी खूप साथ दिली, त्याच्यामुळे आजचा विजय झाला.
दादा, पब्लिकचा कुठेतरी आपल्याला बकासूरला डिसएडव्हान्टेज होता, पण यावेळी 100% पब्लिक चिरून पळाला बकासूर.
यावेळेस पब्लिकांनी खूप साथ दिली आणि त्याच्यामुळेच विजय मिळाला.
आयोजनाबद्दल काय बोलताय?
आयोजन एकच नंबर होतं आयोजनाबद्दल.
आणि मागे तुमचे फॅन्स लोक बघताय, इकडे बघा जल्लोष काय त्यांचा, गगनात मावेना त्यांचा जल्लोष.
हे आता बकासूरची शर्यत झाल्यानंतर 90% पब्लिक इथं बकासूरच्या भेटीला चालेल.
नक्की दादा, शुभेच्छा चाचा, धन्यवाद.